वाचला का?
काय करतो शर्व?
महानगर महानगर
हे मला सांग, हे कोणी हे केलं?
पालिका.
माझी ओढणी कोणी प्रेसला लावली? कशाला लावली होती ओढणी? मला खरं खरं सांग.
इकडे दाखव काय झालं.
दाखव. हे बघ किती जळाली बरं. काय केलं तू मला सांग? कोणी घेतली होती माझी ओढणी?
नाही.
खरं बोलायचं हा? मारत नाही मी. बोल पटकन, कोणी घेतली होती? तुला सांगितलं ना माझ्या वस्तूला हात नाही लावायचा. कोणी ना केलं एवढं? एवढी सगळी ओढणी खराब केली ही. हा, कोणी घेतली होती? कशाला लावली? बोल, खरं बोल पटकन. तू डॅडी सांगा ना मी. गाजर खाऊ नको, दे इकडे. सांग खरं, मी घराच्या बाहेर काढू तुला, तुला बसवीन मग बाहेर बाहेर पायरीवर. बोल, तुला सांगितलं ना खरं खरं सांगत जायचं.
मी नाही केलं. मी नाही केलं.
मग कोणी केलं?
कोणी केलं ते शर्वा? कोणी केलं?
कोणी घेतली होती? मी घडी मारून ठेवली होती ना कपाटात.
हम्म.
मग कोणी काढली बाहेर?
मी नाही काढली.
इकडे बघ, कोणी घेतली होती?
मी फक्त माझी जीनस.
इकडे बघू ते काय झालं. एवढी एवढी हे केली. हं?
हे सगळी चिटकून टाकली, प्रेस केली, प्रेसला लावली. तूच झटत होता ना तिथं मशीन पशी.
खालून कुठं आली इथं का? नाही शर्व, काय केलं तू हे? एवढी कसं ओढणी जळली? काय केलं तुम्हाला सांग बरं तू. काय कर सांग, काय केलं?
उद्योग शांत बसवतच नाही.
हं?
हे सगळी चिटकली.
सांग पटकन काय केलं तू? ते बघ किती खराब झाली बघ. ददू, कोणी काढलं?
प्रेसला लावली होती का रूम हीटरला लावली होती? रूम हीटरला लावली ना. जर का बटन दाबलं इथून पुढं बघतो आता. वरचं बटन अजिबात दाबायचं नाही, फटकेच बशीन मी. वरून बटन बंद करते, खाली बटन दाबलं.
शर्वा, कोणी कोणी केलं सांग पटकन. काय केलं तुम्हाला सांग तसं. तू काढली का?
नवीन ओढणी त्यांनी जाळली.
हं?
हसतो कशाला? आपण देऊ का पाईप?
काय ठेव त्याला,
मारू का?
त्याला बांधून टाकू तर दुरीनं बांधून टाक त्याला. तर
बांधायचं दोरी ना, हाते बांधायचं, तोंड बांधायचं. अभ्यास सांगितला तिथं, होमवर्क सांगितलं तिथं नाही त्याचा डोकं चालायचं. नको ते चालू.
हिला हिला डान्स सुचलाय.
थांब, हिला पण दादू,
ती खुश झाली. शर्वाला मारायचं म्हणून ती खुश झाली बघ. कोणाला मारायचं?
कोणी घातली ओढणी? कोणी काढली होती?
कोणाला मारायचं सांग बरं, पण पटकन सांग.
हा, हिला पण मारायचं आणि त्याला पण मारायचं. हसती काय?
कोणाला मारायचं पटकन सांग.
अशी अशी मारा.
तू मार मामाला, मामाला मार.
हा, कशाला माझी ओढणी घेतली का? हा, चबा.
पण ठीक आहे,
कुणाची तू? कुणाची आहे? पटकन सांग मला.
फटका दिला पाहिजे ठेवून. वळ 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 करते दिवसभर, सर्व घरात पसारा केला.
कुणाची आहे? कुणाची आहे तू? थांब, पटकन सांग कुणाची आहे.
मम्मा.
तू सांग रे, तू कुणाचा आहे?
मामाची ती मला सांग. चल ते पेपर बाजू ठेव, पटकन बोल. कोणी कोणी खराब केली ओढणी? हसतो कशाला तुला? फटका बसतो का मी एक? हा, अजिबात प्रेसला हात लावायचा नाही, अजिबात त्या रूम हीटरला हात लावायचा नाही, मशीनला पण हात लावायचा नाही, एकदाच सांगते.
बाद झालं,
हा,
जा घेऊन दिटून चल.
कोणी सांगितलं होतं पाणी गरम करायचं?
सॉरी म्हण.
सॉरी.
आणि खरं सांग, मी मारत नाही. कोणी मारत? कोणी केलं हे? तू केलं का परीन केलं? कशामध्ये घातलं होतं परीनं? सांग पटकन.
Room heater.
Room हीटरने झालं ना? मी म्हटले ना रूम हीटर जवळ असं नाही का ते हिटनी लगेच ते चिटकतंय. प्रेसला लागलेलंच नाही, प्रेसला लागलेलंच नाही.
ते नाही चिटकत ते.
मी प्रेस कर केला ना प्रेस, प्रेसला काहीच चिटकलं नाही एवढं, म्हणजे एवढी ओढणी चिटकून सुद्धा प्रेसला चिटकली नाही, म्हणजे प्रेसला लावलंच नाही, त्या रूम हीटरमध्ये घातले. आणि बटन कोणी दाबलं होतं? परीचा हात पुरतो वरती, तुझंच पुरतो ना? आता दाबशील का? विचारल्याशिवाय काहीच काम करायचं नाही. करशील का?
ऐकलं का रे? काय म्हणते मामा, ऐकलं?
मम्माला जर तू चिडायला लावलं ना मग बघ
ही काय करते इकडं पिलू? काय करते तू?
रिकामे उद्योग तिचे पण.
काकडी.
काकली का ती गाजर आहे.
तिकडे बेडवर टाकून दिले तिनं, हिनं पण पसारा केलाय सर्व घरभर
तसं नाही करायचं. अरे खाली पडलं ते. हा चल ठीक आहे. शर्वा सॉरी म्हण.
लाडाचे.
सॉरी.
दादू इकडी मम्माला सॉरी म्हण. चल इकडी अलीकडे म्हण, म्हण मम्माला सॉरी.
कान पकड असंच कर कर सॉरी मम्मा.
Sorry mamma.
दादू म्हण सॉरी म्हण.
इकडे म्हण मम्मा इथं आहे.
सॉरी मम्मा.
चल आता करायचं नाही ना तसं.
दादू कुणाचा आहे तू?
पिपा घे मग.
खरं खरं सांग, कुणाची आहे? आ पप्पाचीच आहे, मम्माची नाही ती.
बरं जाऊ दे म्हण.
हा
बरं ठीक आहे, मम्माची पप्पाची. जय श्रीराम.
नीट म्हण, काय म्हण? जय श्रीराम
भैया भैयाला म्हणा सॉरी.
म्हण. सॉरी भैया.
दे रे तिचं गाजर.
चल ठीक आहे. अरे मारू नाही त्याला.
चला, शर्वाला काहीच काम नाहीये, काहीतरी काम करतच राहतो उद्योग रिकामी. तर मम्माला फक्त तो त्रास देतो.
घरभर पसारा करन, त्यानंतर असे उद्योग करन, दुपारी पाणी गरम करून पिला. अजून कळत नाही, लहान आहे तरी पण गोष्टी करतातच लेकरं. खूप लक्ष द्यावं लागतं यांच्याकडे. परीसाठी बनवली मॅगी. खूप दिवस झाले ते मॅगी केली नव्हती. इथं परीना केलाय घरभर पसारा, बेडशीट सर्व काढून टाकलं आणि ते बेडशीट अंगावर घेऊन खेळतात. तर तिचे सर्व कपडे तिथे टाकलेत नेऊन. हा माझा ड्रेस पण तिनं पसरून दिलाय, त्याची मला प्रेस करायची. आणि ही ओढणी, तर ही ओढणी मी पंधरा ऑगस्टसाठी घेतली होती. तीन कलर आहे त्याच्यात तिरंग्याचे आपले. तर व्हाईट ड्रेसवर ही ओढणी छान वाटते म्हणून मी घेतली होती पंधरा ऑगस्ट किंवा सव्वीस जानेवारी साठी घा ड्रेसवर घालण्यासाठी. पण जाऊ दे, आता सव्वीस जानेवारी पण जवळ आला होता. आज मी ही ओढणी घेतली होती म्हणजे, आणि घडी मारून कपाटामध्ये ठेवली तर या दोघांनी काढून ती बरोबर रूम हीटरमध्ये घातली. रूम हीटरमध्ये घातल्यामुळं ती चिटकले गेली पूर्ण अशी आणि सर्व खराब झाले. राग तर आलाय पण काही करू शकत नाही. किती समजून सांगितलं तरी रोज काहीतरी उद्योग होतोच आमच्या घरी. खूप लक्ष द्यावं लागतं. आता मी माझा युनिफॉर्म प्रेस करणार आहे. आठवड्याचे तीन युनिफॉर्म प्रेस करून ठेवते, म्हणजे एक आठवडाभर होऊन जातो त्यामध्ये. हे रूम हीटर आहे, याच्याजवळ जर धरलं तर गरम वाफ येते बरोबर. ते कपडा तो कपडा चिटकला गेला आणि खराब झाला. तर जाऊ द्या, झालं ते झालं, टेन्शन घेऊन काहीच नाही, सवयच लावून घ्यावी लागते. पण अवघड आहे ना याच्यामध्ये बोट घातला तर. तिला काय वरती बटन चालू करता येत नाही, खाल फक्त हे खालचे बटन चालू करता येतात. पण हे सर्व उद्योग आमचे शर्वच करतो, शांतच बसत नाही. चला भेटूया आपण पुढच्या व्लॉगमध्ये. Bye bye.